नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसला फटका. काँग्रेसचे कट्टर समर्थक सय्यद वाजिद सय्यद नफीस व शिवसेनेचे डॉक्टर राजेंद्र धनजी पेंढारकर यांच्यासह विविध पक्षातील बहुसंख्य नेत्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या उपस्थितीत भव्य कार्यक्रम. सविस्तर वृत्त असे की, मुंबई वरळी डोम येथे आयोजित भव्य कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस व शिवसेना पक्षातील अनेक नेते व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात काँग्रेसचे नेते श्री सय्यद वाजिद सय्यद नफीस, श्री मकसूद शेख गफर खाटीक तसेच शिवसेनेचे डॉक्टर राजेंद्र धनजी पेंढारकर यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलजी तटकरे यांनी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक स्वागत करत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी पक्षसंघटना मजबूत करण्यासाठी सर्वांना आवाहन केले. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाची रणनीती, संघटनात्मक तयारी आणि विजयासाठी आवश्यक दिशानिर्देश दिले. कार्यक्रमाला राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा व राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, पक्षाचे संघटन सरचिटणीस आमदार श्री संजय खोडके, प्रदेश सरचिटणीस व कोषाध्यक्ष आमदार श्री शिवाजीराव गर्जे तसेच पक्षाचे इतर वरिष्ठ सहकारी व नंदुरबार जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या विचारधारेप्रती निष्ठा व्यक्त केली आणि नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प केला. S K Public Voice News Bureau, Mumbai यांचा खास रिपोर्ट.